नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांच्यासाठी एक आनंदाची बातमी म्हणजेच नवीन एक GR आलेला आहे. नेमकी GR हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेटेड GR हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण संपूर्ण GR समजून घेऊयात. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या GRची जर का तुम्हाला PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे. त्या ठिकाणी आपण टेलिग्राम चॅनलवर आपले जे काही नवीन GR येत असतात त्याबद्दलची PDF आपण त्या ठिकाणी अपलोडही करत असतो. त्या ठिकाणून तुम्ही जी काही PDF आहे ती डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, समजून घेऊया संपूर्ण GR. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील सर्व 13,011 मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रांमध्ये श्रेणीवर्धन करण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील जे काही सर्व 13,011 मिनी अंगणवाडी केंद्र जे काही आहेत त्यांचे अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की जर का मिनी अंगणवाडी सेविकांचे सेविकेमध्ये जर का कन्वर्ट जर का झाल्या, मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी केंद्रामध्ये जर का कन्वर्ट जर का झाल्या तर त्यांचे ऑटोमॅटिकली पेमेंट हे वाढणार आहे. त्याबद्दलची ही सर्व अपडेट आपण समोर पाहणारच आहोत. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासनाचे जे काही महिला व बालविकास विभाग जो काय आहे त्यातर्फे हा जो काही GR म्हणजे shasan nirnay हा आला आहे. तुम्ही या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 10 जानेवारी 2024 म्हणजे की आत्ताचा नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर जराही वेळ न घालता आपण संपूर्ण प्रस्तावना आणि shasan nirnay समजून घेऊयात. प्रस्तावना: राज्यात एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत 104 नागरी व 449 ग्रामीण आदिवासी असे एकूण 553 प्रकल्प कार्यान्वित असून त्या अंतर्गत 97,475 अंगणवाडी केंद्रे व 13,011 मिनी अंगणवाडी केंद्रे अशी एकूण 1,10,486 अंगणवाडी केंद्रे मंजूर आहेत. केंद्र शासनाने दिनांक 10/5/2023 रोजीच्या पत्रान्वये सर्वच 13,011 मिनी अंगणवाडी केंद्राचे स्वरूप रूपांतर हे अंगणवाडी केंद्रांमध्ये करण्याच्या अनुषंगाने प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीने घेतलेल्या निर्णयानुसार याबाबत येणाऱ्या आर्थिक खर्चाच्या तपशिलासह प्रस्ताव केंद्र शासनास सादर करण्यात आला आहे. केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक 3 येथील पत्रान्वये राज्यातील सर्व 13,011 मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्यास व त्याकरिता केंद्र व राज्य हिस्साखाली येणाऱ्या खर्चास मान्यता दिलेली आहे. केंद्र शासनाने दिलेल्या मान्यतेनुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील राज्यातील सर्व 13,011 मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्यास मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती.
म्हणजेच मित्रांनो, या प्रस्तावनेमध्ये आपण पाहिले की 13,011 जे काही मिनी अंगणवाडी केंद्र जे काही होते त्यांचे अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्यास मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे मित्रांनो. नेमकी shasan nirnay काय दिला आहे तो आपण पाहूयात, सर्व जाणून घेऊयात. shasan nirnay एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील राज्यातील सर्व 13,011 मिनी अंगणवाडी केंद्रांचे अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या अतिरिक्त खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील राज्यातील सर्व 13,011 जे काही मिनी अंगणवाडी केंद्र होते त्यांचे अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या अतिरिक्त खर्चास शासन मान्यता ही देण्यात आलेली आहे. म्हणजे की शासनाने मान्यताही दिली आहे. पाहूयात त्यातील संपूर्ण अपडेट आपण. मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतर करण्यात येत असल्याने विविध घटकांच्या बाबतीत खालील निकषाप्रमाणे कारवाई करण्यात यावी. पाहूयात नेमकी कुठल्या प्रकारे कारवाई केल्या जाणार आहे ती. सर्वात पहिला जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की मानधनाचा, तो आपण पाहूयात. मानधन राज्यातील सर्व 13,011 मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात श्रेणीवर्धन केल्यामुळे मिनी अंगणवाडी सेविकेचे अंगणवाडी सेविकेमध्ये श्रेणीवर्धन करून त्यांना अंगणवाडी सेविका या पदाकरिता देय असलेल्या मानधनानुसार यापुढे मानधन अदा करण्यात यावे. तसेच अंगणवाडी केंद्राकरिता प्रत्येकी एक याप्रमाणे 13,011 अंगणवाडी मदतनीसांचे पदे निर्माण होत असून सदर पदे भरण्याबाबतची नियमप्रमाणे कारवाई करण्यात यावी. प्रस्तुत प्रकरणी येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा त्यास समरूप राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्साखाली भागविण्यात यावा. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी स्पष्ट उल्लेख हा केला आहे की राज्यातील सर्व 13,011 मिनी अंगणवाडी केंद्राचे जे काही अंगणवाडी केंद्रात श्रेणीवर्धन होणार आहे त्यामुळे मिनी अंगणवाडी सेविकेचे अंगणवाडी सेविकेमध्ये श्रेणीवर्धन करून त्यांना अंगणवाडी सेविका या पदाकरिता देय असलेले जे काही मानधन असणार आहे, म्हणजे जे काही पेमेंट असणार आहे, मानधन हे असणार आहे, त्याच पद्धतीने त्यांना हे मानधन हे देण्यात यावे. पाहूयात याबद्दलची आणखी माहिती. त्यानंतर दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे की मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका यांच्याबद्दल पाहूयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत प्रति 25 अंगणवाडी केंद्राकरिता एक मुख्य सेविका पर्यवेक्षिका याप्रमाणे एकूण 520 पदे निर्माण करण्यासाठी मंजुरीही देण्यात येत असून त्या अनुषंगाने संदर्भाधीन पुढील आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. त्या अनुषंगाने सदर पदांकरिता वेतनाकरिता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन वेतनाबाबतच्या अतिरिक्त राज्य हिस्साखाली मागविण्यात यावा. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की एकूण जे काही 25 अंगणवाडी केंद्र आहे त्यासाठी एक मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका याचप्रमाणे 520 पदे हे नव्याने हे निर्माण करण्यात येणार, नव्याने निर्माण करण्यासाठी मंजुरीही देण्यात आलेली आहे या शासन निर्णयानुसार. पाहूयात याबद्दलची आणखी माहिती आपण.
साडी व गणवेश याबद्दलची माहिती आपण पाहूयात. प्रस्तुत अंगणवाडी केंद्रामधील नवनिर्मित 13,011 अंगणवाडी मदतनीसांना देखील सध्याच्या प्रचलित नियमानुसार साडी गणवेशकरिता केलेली रक्कम 1000 वार्षिक प्रतिनग 500 रुपये प्रमाणे 2 नगाकरिता अनुदेय राहील. त्याकरिता येणारा खर्च हा प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा व त्यास समरूप राज्य हिस्स्याखाली भागविण्यात यावा. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ज्या काही नवीन अंगणवाडी सेविका नव्याने निर्माण झालेल्या असतील 13,011 अंगणवाडी सेविका, त्यांना जो काही अनुदेय असलेले जे काही साडीसाठी जी काही रक्कम असणार आहे 1000 रुपये, म्हणजे की एका वर्षामध्ये 2 साड्यांसाठी 500-500 रुपये याप्रमाणे जी काही असणार आहे तेही या अंगणवाडी सेविकाताईंना अनुदेय राहणार आहे. त्यानंतरचा चौथा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की अंगणवाडी प्रशासकीय खर्च, तोही आपण पाहूयात. प्रस्तुत अंगणवाड्यांकरिता वार्षिक प्रशासकीय खर्च प्रति अंगणवाडी रुपये 2000 रुपये याप्रमाणे निधी अनुदेय राहील. त्याकरिता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र व राज्य हिस्सा त्यास समरूप राज्य हिस्स्याखाली भागविण्यात यावा. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की प्रस्तुत अंगणवाडी केंद्राकरिता वार्षिक प्रशासकीय जो काही खर्च असतो तो म्हणजे की प्रति अंगणवाडी केंद्र 2000 रुपये याप्रमाणे निधी अनुदेय हा या ठिकाणी राहणार आहे. आणि त्यासाठी जो काही कार्यपद्धती जी काही असणार आहे खर्च तो म्हणजे की केंद्र हिस्सा व राज्य हिस्सा दोघांचा समरूप राज्य हिस्स्याखाली हा भागविण्यात यावा असे या ठिकाणी सांगितले आहे. त्यानंतर मेडिसिन किटबद्दलची माहिती आपण पाहूयात. मेडिसिन किट प्रस्तुत अंगणवाडी केंद्रांकरिता मेडिसिन किटकरिता प्रति अंगणवाडी केंद्र वार्षिक खर्च 1500 रुपये याप्रमाणे निधी अनुदेय राहील. त्याकरिता येणारा खर्च हा प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा व त्यास समरूप राज्य हिस्स्याखाली भागविण्यात यावा. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की मेडिसिन किटकरिता सुद्धा 1500 रुपये प्रति अंगणवाडी केंद्रासाठी हा खर्च या ठिकाणी देण्यात येणार आहे. चला तर पाहूयात याबद्दलची आणखी माहिती. यानंतरचा सहावा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की फर्निचर, पाहूयात याबद्दलची ही माहिती. प्रस्तुत अंगणवाडी केंद्राकरिता केंद्र शासनाने निर्देशित केल्याप्रमाणे प्रत्येक अंगणवाडी केंद्राला फर्निचरकरिता 5 वर्षातून एकदा 10,000 रुपये इतका निधी अनुदेय राहील. त्याकरिता येणारा खर्च हा प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा व त्यास समरूप राज्य हिस्स्याखाली भागविण्यात यावा. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की 5 वर्षातून एकदा 10,000 रुपये इतका निधी जो काही आहे तो या अंगणवाडी केंद्राकरिता हा दिला जाणार आहे. आणि त्यासाठीचा जो काही खर्च आहे तो म्हणजे की प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन हा केंद्र हिस्सा व त्या समरूप राज्य हिस्स्याखाली हा भागविण्यात येणार आहे. त्यानंतर पाहूयात राज्यातील मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्याबाबत सदर शासन निर्णयाची अंमलबजावणी तत्काळ करण्यात यावी. त्यानुसार आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी सर्व क्षेत्रीय यंत्रणांना आवश्यक त्या मार्गदर्शक सूचना देण्यात याव्यात.
प्रस्तुत प्रकरणी केंद्र हिश्श्यास समरूप राज्य हिस्स्याखाली व अतिरिक्त राज्य हिस्स्याखाली येणाऱ्या अतिरिक्त खर्चास मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार येणारा खर्च हा त्या त्या बाबींकरिता संबंधित लेखा शीर्षकाखाली उपलब्ध करून देण्यात येत असलेल्या तरतुदीमधून भागविण्यात यावा. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की राज्यातील जे काही आपल्या मिनी अंगणवाडी केंद्र आहे त्यांचे अंगणवाडीमध्ये केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्याबाबतचा जो काही सदर शासन निर्णय आहे याची अंमलबजावणी ही तत्काळ करण्यात यावी असे या शासन निर्णयानुसार सांगितले गेले आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी माहिती आपण समजून घेऊयात. सदर शासन निर्णय हा माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 19/12/2023 रोजी झालेल्या बैठकीत निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 202401101743181730 असा आहे. म्हणजेच तुम्हाला जर का हा GR जर का डाउनलोड हा करायचा असेल तर आपले जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे महाराष्ट्र शासनाची www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही विषयाचा संकेतांक आहे तो टाकून त्या ठिकाणी हा GR हा डाउनलोड हा करू शकता. आणि जर का GR download करायला नाही जमला तरीही काही प्रॉब्लेम नाही. आपल्या व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे. त्या ठिकाणी मी हा जो काही याबद्दलची जी काही PDF असणार आहे या GRची ती त्या ठिकाणी अपलोडही केली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे हा सर्व समजलाच असेल आणि असे जर का नवीन नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन GR हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.